तर शेतकरी बांधवांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये ऐकलं या बागेबद्दल, थोडक्यात माहिती देतो तुम्हाला. आपण आलोय आज अमरावती जिल्ह्यामधील वरुड तालुक्यातील पुसला या गावामध्ये, जिथे आपण अडीचशे एकरच्या शेतीमध्ये आज फेरफटका मारला पूर्ण, त्याची त्याची तुम्हाला माहिती देतो. अडीचशे एकरची अडीचशे एकर संत्रा म्हणजे जमीन तर आहेच आहे, पण पूर्ण बागेत संत्रा लागवड आहे आणि सोळा बाय सोळा अंतर आहे. त्यानुसार तुम्ही कॅल्क्युलेशन करा एकरी किती झाडं बसतील आणि हे पूर्ण झाडं किती असेल. मी नाही सांगणार, तुम्ही करायचं की किती हजार झाडं असेल हे. तर आता ह्या झाडांचं एवढ्या हजार झाडांसाठी पाणी व्यवस्थापनाचा खूप मोठा प्रश्न येतो की पाणी कसं द्यायचं, कुठून आणायचं, रोटेशन कसं फिरवायचं, लाईटचं काय काय. तर इथे जवळपास माझ्या ऐकण्यात जे आलंय तर इथे यांच्या स्वतःच्या काहीतरी डिप्या आहे, म्हणजे दहा ते पंधरा काहीतरी डिप्या स्वतः घेतलेल्या आहे. स्वतः यांनी ते स्वतःच्या वापरासाठी लाईट घेतलेली आहे आणि त्यामुळे त्यांना लाईटचा इश्यू होत नाही. दुसरा विषय म्हणजे इथल्या आपल्याला एका माणसाने सांगितलं की डॅमवरून बरेच लांबून यांनी पाईपलाईन केली, त्या पाईपलाईनचं पाणी विहिरी बऱ्याच आहे. अडीचशे एकर एकरी एक विहीर मरली तरी पण अडीचशे विहिरी होतात आणि बोर जर म्हटलं एका एकरात चार पाच बोर करू शकतो, ते होतात हजार बोर, म्हणजे त्याला काही लिमिट नाही. बरं, आता मॅन पॉवर आहे तर बऱ्यापैकी ड्रीपचं ऑटोमायझेशनची सिस्टम आहे, ते सिस्टम तुम्हाला मी पुढे दाखवेल. तर ते सिस्टमने ते ऑटोमायझेशननी पूर्ण बाग पाण्याचा कव्हर करतात. आणि यांच्याकडे वार्षिक लेबर आहे, वार्षिक लेबर हे फ्लोचं पाणी वगैरे सगळं मॅनेज करतात. गवताचं नियोजन करणे, बाकी बाग विक्रीचं काही अडचण नाही, इथे व्यापारी येऊन घेऊन जातात. पण हे सगळं मॅनेजमेंट करणं म्हणजे सोपं गोष्ट नाही. हे पाच भाऊ आहेत, तर हे पाच भाऊ मिळून हे सर्व शेती सांभाळतात आणि अडीचशे एकरमध्ये अशी यांनी संत्र्याची बाग फुलवली आहे. आणि विशेष म्हणजे एकाच जागेवर पूर्णच पूर्ण रान संत्रा बाग लावणे हे एक साधी गोष्ट नाही आहे. अडीचशे एकर संत्रा लावण्यासाठी खूप मोठी हिंमत लागते आणि ती हिंमत त्यांनी केली. आणि आज यांचं आता वार्षिक उत्पन्न आपल्याला नाही सांगता येणार, कारण ते इथे इथे कोणी आहे नाही, पण एक अंदाज अंदाज जर वरवर पकडलं एक दोन तीनशे कोटी तर कुठंच नाही गेले. ए हा दोन तीन कोटी दोन तीन कोटी रुपये कुठंच नाही गेले. कारण जसं की आपण एकरी धरतो एक सात आठ दहा लाख रुपये एकरी, तर त्यानुसार आपण अडीचशे एकरचं उत्पन्न काढू शकतो. तर अशा प्रकारे हा बाग आहे. आणि या बागेमध्ये आपल्याला आता इथे बघा, हे जे काही झाडांचे खोडं मोठे दिसतात, काहींचे छोटे दिसतात. तर तिथे इथे काय झालंय की काही झाडं जे गेलेले होते ते परत बसवले. त्याच्यानंतर काही वीस बाय वीस मोठी लागवड होती, तिला त्यांनी छोटे केले मदत लाईन टाकून. पुढे आपल्याला बघायला मिळेल, तिकडे आता खूप लांब आहे ते, आपण ते पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तर आता हे जे झाड आहे, ह्या जे खोडाचं झाड आहे, तर हे झाड आपलं नऊ ते दहा वर्षाचं झाड आहे. आता नऊ ते दहा वर्षाचं झाड याच्यातच आहे आणि शेजारीच आपल्याला बघायला मिळते की वीस वर्षाचं, वीस ते पंचवीस वर्षाचं. तर हे झाड आणि हे झाडात अंतर म्हणजे इथे झाड गेलं होतं म्हणून यांनी परत लावलं दहा वर्षानंतर. तर हे जाणं वगैरे चालूच राहतं. जसं की इथे आपण बघू शकतो. असं समजायचं नाही की यांचं नियोजन खूप चांगलं असेल म्हणजे यांची झाडं जात नाही. इथे बघा, तुम्ही बघू शकता इथे नवीन रोपटं लावलेलं आहे पुढं. त्यानंतर हे झाड त्यांनी दोन वर्ष मागच्या वर्षी लावलेलं आहे, ते पुढचं तीन चार वर्ष आधी लावलेलं आहे. असं बरंचसं आपल्याला इथे बघायला मिळते. कारण इतकं अडीचशे एकरचं एखादं झाड जा कुठे जात आहे, कोणत्या कोपऱ्यात जात आहे ते लक्षात ठेवणं इतकं सोपं नाहीये. आणि हे गवत नियोजन जे आहे याला हे मी जे ऐकलंय ते ग्रास कटरनी कापतात आणि खूप गरज पडली तर तणनाशक सुद्धा मारतात. अशा प्रकारे बघा इथे पाणी देणं झालंय. तर अशा प्रकारे हे दंडाने पाणी देतात. आणि या झाडांना आता जास्त पाण्याची सवय झाल्यामुळं ह्या पाण्या अति पाण्यामुळे याला त्रास होत नाही. हे खोड तुम्ही समोर बघू शकता, काय खोड आहे, म्हणजे एक नंबर खोड आहे. आणि त्याची उंची, झाडाची उंची बघा वीस फुटाच्या वर गेलेली, वीस फूट वर. आणि हे माल तोडायचा कसा हा प्रश्न पण शेतकऱ्याच्या मनात येऊ राहिला असेल. तर हा माल तोडायचा कसा हे तोडणाऱ्याला बरोबर समजते. त्यांच्या पंचवीस फुटाच्या शिड्या शिड्या असतात. व्यापाऱ्यांना फक्त माल लागत असतो, तुम्ही झाड किती मोठं आहे त्याच्याशी काय घेणं नाही, त्याला फळं पाहिजे. तर या इकडं. आणि विशेष म्हणजे यांचे हे अंतर, झाडांची ठेवण, याच्यामुळे यांना एक खूप मोठा खर्च वाचलेला आहे, ते बांबू बांधणीचा. या झाडाला बांबू हे लागतच नाही. वर कितीही माल लागला, तीन हजार संत्र, चार हजार संत्र या झाडाला, ह्या झाडाला माझ्या मते तरी तीन हजार संत्र तर सहज लागत असतील. तीन हजार संत्र जरी लागले तरी झाड झोपणार नाही खाली. असा याचा बुंदा झाला, अशा याच्या वरच्या फांद्या झालाय. एक आठ वर्षाच्या झाडाचा जो बुंदा असतो तो त्याची वरची फांदी. अशा प्रकारे बाग आहे. तर शेतकरी बांधवांना माझी एक विनंती आहे की संत्रा बाग तुम्ही किती लाव लावताय, म्हणजे हजार, पाचशे, दोन हजार, आपल्या पाण्याच्या नियोजनप्रमाणे आपल्या लेबरनुसार तुम्ही किती लावू शकता. पण ज्यांच्याकडे नियोजन सर्व आहे, जमीन आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर संत्रा बाग खूप जास्त संत्रा बाग करण्या केल्यावर बाजार मिळत नाही. असं मागच्या दोन वर्षापासून चालू होतं की लोक म्हणायचे भरपूर संत्र्याच्या बागा लागल्या, भरपूर संत्र्याच्या बागा लागल्या, तर बाजार मिळणार नाही, रेट डाऊन होणार, भरपूर संत्रा फुटणार. आता इथे काय म्हणायचंय, या गावातल्या एका शेतकऱ्याकडे अडीचशे एकर जमिनीमध्ये इतके झाडं आहे, म्हणजे तीस ते पस्तीस हजार झाडं असतील अंदाजे. तर तीस ते पस्तीस हजार झाडं आहे, तर इथे आता बाकीचे झाडं पकडून तुम्ही एका गावामध्ये किती झाडं झाले ते तुम्ही अंदाज काढू शकता. तर अशा प्रकारे जर झाडं असू शकते तर मग झाडं असणे म्हणजे बाजार डाऊन होत नाही. जेव्हा मार्केटमध्ये माल जास्त येतो खूप आणि उठाव कमी राहतो त्यावेळेस बाजार खालीवर होत असतात प्रत्येक फळांचे. अशा प्रकारे या बागेची आपण संपूर्ण माहिती घेतली. याच्यामध्ये काही अजून माहिती तुम्हाला राहून गेली असल्यास, कुणाला काही नवीन लागवड करायची तर माझे संपर्क साधू शक- साधू शकता आणि बागेबद्दलची संपूर्ण माहिती घेऊ शकता. आणि ह्या असा बाग अजून कुठे जर असेल तर कमेंट्समध्ये जरूर कळवा, जेणेकरून तिथल्या पण बागेची संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. चला, धन्यवाद.